मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताने एका राष्ट्रीय कीर्तीच्या नेमबाजाचा जीव घेतलाय. दुर्वेसगाव हद्दीत हेरिटेज डेअरीसमोर फॉर्च्युनर कार आणि आयवा ट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 27 वर्षीय नेमबाज संभाजी पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. संभाजी पाटील यांनी राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा तसेच आंतरराष्ट्रीय कनिष्ठ स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत क्रीडा क्षेत्रात नाव कमावलं होतं. सध्या ते बालेवाडी क्रीडा संकुलात क्रीडा अधिकारी म्हणून कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार संभाजी पाटील आणि त्यांचे मित्र प्रणय चौधरी हे फॉर्च्युनर कारने गुजरातच्या दिशेने जात असताना दुर्वेस गाव परिसरात भरधाव वेगातील कार दुसऱ्या वाहिनीवरून पहिल्या वाहिनीत जाताना समोरून येणाऱ्या आयवा ट्रकचा अंदाज न आल्याने हा भीषण अपघात घडला. या अपघातात संभाजी पाटील यांचा मृत्यू झाला असून त्यांचे मित्र प्रणय चौधरी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मनोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी संभाजी पाटील यांना मृत घोषित केलं. दरम्यान या घटनेनंतर महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वारंवार घडणारे अपघात, वेगावर नियंत्रण नसणे, वाहतूक व्यवस्थेतील त्रुटी आणि अपुरी सुरक्षा उपाययोजना यांमुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. या प्रकरणी मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी मुंढे करत आहेत.